श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातील पहिलं चंद्रग्रहण पंचवीस मार्च रोजी होणार आहे. हे चंद्रग्रहण काही विशिष्ट राशींसाठी आर्थिक लाभासोबतच प्रगतीच्या संधीही घेऊन येणार आहे. कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्योतिषशास्त्रात ग्रहणाचे विशेष महत्त्व आहे. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते आणि चंद्राला त्याच्या सावलीने झाकते तेव्हा चंद्राचा काही भाग अदृश्य होतो. पृथ्वीच्या सावलीमुळे चंद्राचा हा भाग स्पष्टपणे दिसत नाही. या घटनेला चंद्रग्रहण म्हणतात. जेव्हा जेव्हा सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण होते तेव्हा त्याचा परिणाम सर्व ग्रहांवर होतो आणि त्या त्या राशीच्या लोकांच्या जीवनावर सुद्धा परिणाम जाणवतो. या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण लवकरच होणार आहे. दोन हजार चोवीसचं पहिलं चंद्रग्रहण हे पंचवीस मार्च रोजी आहे. वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे काही राशींच्या लोकांच्या आयुष्यात आनंदाच्या बातम्या घेऊन येणार आहे. शिवाय या राशींच्या लोकांच्या आयुष्यात वसंत ऋतू सुद्धा येणार आहे. त्यापैकी पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी वर्षातील हे पहिलं चंद्रग्रहण शुभ ठरणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींमध्ये आनंद आणि सौभाग्य वाढेल. नोकरी करणाऱ्या मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ चांगला ठरणार आहे. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांचा कामाचा प्रभाव वाढेल, शिवाय पदही मिळू शकेल. या राशीच्या लोकांची प्रतिष्ठाही वाढेल. व्यवसाय करणाऱ्यांनाही प्रगतीची मोठी संधी लाभेल. त्याचबरोबर मेष राशीच्या व्यक्तींना अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. शिवाय या राशीच्या लोकांची प्रलंबित कामेही लवकरच पूर्ण होतील असं सांगितलं जाते. त्यानंतरची दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी चंद्रग्रहण शुभ आणि शुभ चिन्ह देणारं ठरू शकेल. त्यांच्या शुभ प्रभावामुळे वृषभ राशीच्या लोकांचं नशीब हे उजळेल. वृषभ राशीच्या लोकांच्या बाजूनेच नशीब राहणार आहे. नोकरीत महत्त्वाचे पद मिळू शकते. काही महत्त्वाची जबाबदारीही पार पडू शकेल. शिवाय या राशीच्या लोकांच्या जीवनात प्रगतीचे मार्ग सुकर होतील. व्यापारी वर्गाशी संबंधित वृषभ राशीच्या लोकांना नफा कमावण्यासाठी ही संधी मिळणार आहे. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे.
चंद्रदेवाच्या कृपेने वृषभ राशीच्या लोकांना मानसिक शांती लाभणार आहे. त्यानंतर आहे मिथुन रास. पंचवीस मार्च रोजी होणाऱ्या चंद्रग्रहणाने मिथुन राशीच्या लोकांसाठी खूप भाग्यवान ठरणार आहे. या काळात मिथुन राशीच्या लोकांची प्रलंबित कामे पूर्ण होतील. शिवाय मानसिक शांतीही मिळेल. मिथुन राशीच्या लोकांचे आरोग्यही चांगले राहील. त्याचबरोबर पैशाची बचत करण्यातही मिथुन राशीच्या व्यक्ती यशस्वी होतील. मिथुन राशीच्या व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये जोडीदाराकडूनही पूर्ण सहकार्य मिळणार आहे. त्यानंतर आहे सिंह रास. वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे सिंह राशीच्या लोकांसाठी खूप भाग्यवान ठरणार आहे. त्यांच्या करिअरमध्ये यश मिळेल. गुंतवणुकीचा हा काळ चांगला मानला जातोय. अशा परिस्थितीमध्ये या काळात कुठेही गुंतवणूक करण्याची शक्यता आहे. यातून नक्कीच नफा मिळेल असं सांगितलं जाते. त्याचबरोबर सिंह राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थितीही मजबूत राहणार आहे. सिंह राशींसाठी उत्पन्नाचे नवीन नवीन स्रोत उघडणार आहे. त्याचबरोबर घरातील वातावरणही प्रसन्न राहील. व्यावसायिकांसाठी हा काळ उत्तम मानला जातोय. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे खूपच शुभ असणार आहे. कन्या राशीला नशिबाची पूर्ण साथ या काळात मिळणार आहे. या राशीच्या लोकांची सर्व प्रलंबित कामेही पूर्ण होतील. शिवाय या चंद्रग्रहणामुळे कन्या राशीच्या व्यक्तींना कामात यश मिळेल. या काळात नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याची चांगली संधीही कन्या राशीच्या व्यक्तींना मिळणार आहे. शिवाय व्यावसायिकांसाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातोय. यामुळे कन्या राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभच होणार आहे. या राशीच्या व्यक्तींना या चंद्रग्रहणाचा खूप फायदा होणार आहे. या राशीच्या व्यक्तींना त्यांच्या मेहनतीचं पूर्ण फळ या काळात मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना सुद्धा मोठा फायदा होणार आहे. शिवाय या राशीच्या लोकांचं कौटुंबिक जीवन सुद्धा आनंदी राहील. या काळात चांगल्या बातम्याही मिळू शकतील. नोकरीत या काळात बढतीची शक्यता जास्त असल्याचेही सांगितलं जाते. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वर्षातील पहिल्या चंद्रग्रहणाचा प्रभावामुळे या राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. गुंतवणुकीसाठी हा काळ उत्तम मानला जातोय. शिवाय नवीन वाहन खरेदीची शक्यताही आहे. या व्यक्तींच्या व्यवहारासाठी हा काळ उत्तम मानला जातोय. माता लक्ष्मीचे आशीर्वाद या काळात राहतील आणि उत्पन्नाचे स्रोतही वाढण्यास मदत मिळेल. त्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशींच्या व्यक्ती या चंद्रग्रहणाचा पुरेपूर लाभ घेतील. देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वादही या काळात राहणार आहे. शिवाय धनुराशीच्या व्यक्तींसाठी नवीन वाहन किंवा घर खरेदीचेही हे वेळ शुभ असणार आहे. धनुराशीच्या व्यक्तींच्या करिअरमध्ये अनेक नवीन नवीन संधी मिळण्याची देखील शक्यता आहे.
व्यवसाय केला तर व्यवसायात फायदा होण्याचीही शक्यता आहे. शिवाय धनुराशीच्या व्यक्ती त्यांच्या सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण करू शकतात. धनुराशीच्या आरोग्याच्या समस्या या लवकरच दूर होतील. पगारात चांगली वाढही होईल. शिवाय मित्रांसोबतचे, पालकांसोबतचे धनुराशीचे नाते हे अधिक घट्ट होईल. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याचीही जास्त शक्यता आहे. धनुराशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती या काळात नक्कीच सुधारणार आहे. त्यामुळे गुंतवणुकीसाठी ही वेळ चांगली असणार आहे. धनुराशीच्या लोकांना आर्थिक लाभ होणार आहे, मात्र खर्च कमी करण्याचा सल्लाही दिला जातोय. त्यानंतर आहे मकर रास. वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे मकर राशींसाठी शुभ राहणार आहे. जर मकर राशींच्या व्यक्ती स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुम्हाला यात यश नक्कीच मिळेल. मकर राशींच्या व्यक्तींना एखादं काम प्रलंबित असेल तर तेही या काळात पूर्ण होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला आरोग्याची समस्या असेल तर त्यापासूनही आराम मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय मकर राशीच्या व्यक्तींचा मानसिक तणावही दूर होण्यास नक्कीच मदत मिळणार आहे. तर दोन हजार चोवीस सालचं हे पहिलं चंद्रग्रहण असेल आणि ते पंचवीस मार्च रोजी होणार आहे. रंगांचा सण होळी या दिवशी साजरी केली जाईल. पण पंचांगानुसार पंचवीस मार्च रोजी सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांनी हे ग्रहण सुरू होणार आहे आणि तीन वाजून एक मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर हा काळ काही राशींसाठी अतिशय शुभ असणार आहे. यात तुम तुमच्याही राशीचा समावेश आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.